हाय सगळ्यांना. तर बघा, आज बनवणार आहे मी पावभाजी. त्यासाठी बघा मी फ्लावर घेतलेला आहे, डोबळी मिरची आणि गाजर कापून असं ठेवलेलं आहे. आणि इथं वाटाण्याच्या शेंगा पण घेतलेल्या आहेत सोलून. बटाटा पण मध्यम आकाराचं दोन घेतलेलं आहे इथं. तर आता हे रेसिपी दाखवण्याच्या पहिलं मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ती म्हणजे अशी की अनेक माझ्या मैत्रिणी मला म्हणतात बरं का, तुझं यूट्यूबवरती म्हणजे ह्या सोशल मीडियावरती तू व्हिडिओ काढतीस, तर तू आहे ना तुझं कुकिंगचं पण व्हिडिओ टाकत जा. आता पण त्यांना कुठं सांगत बसू की मी हे कुकिंगचं व्हिडिओ टाकायचं म्हटलं ना, म्हणजे काय जी स्वयंपाक बनवते हे जर जर टाकायचं म्हणलं ना तर मला काय नाही काय प्रॉब्लेम येतात. तर आज पण बघा तसाच एक प्रॉब्लेम आला होता. तर व्हिडिओद्वारे पुढं तुम्हाला दिसेलच कसा काय प्रॉब्लेम आला होता. आता त्या मला हा सल्ला काय देतात, तर बऱ्यापैकी मी स्वयंपाक चांगला बनवते, त्यामुळं मग त्या म्हणतात की तुझं कुकिंगचं व्हिडिओ म्हणजे स्वयंपाकाचं व्हिडिओ भाज्यांचं ह्याचं तुझ्या पद्धतीने दाखवत जा, बरेचसे असे व्हिडिओ चालतील तुझं. पण माझं असं होतंय काय नाही काय प्रॉब्लेम येतातच मला. आणि आज पण तसंच बघा प्रॉब्लेम आला होता. मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार होते माझी म्हणजे मी कशा पद्धतीने पावभाजी करते. आणि जी ही पद्धत आहे ना मी केली ही पद्धत, मी जी आता ही पद्धत करते ना पावभाजीची, ती पद्धत इतकी सोपी आहे आणि खायला पण एवढी टेस्ट लागते ना पावभाजी. तर आपल्या घरामध्ये जे साहित्य आहे, जे फ्लावर तर आपल्या घरामध्ये असतं या, बटाटा पण असतो या, ढोबळी मिरची पण असती, गाजर पण असते. म्हणजे आपल्या घरामध्ये जे आहे ना साहित्य त्याच्यामध्येच आपली पावभाजी इतकी टेस्टी होती ना, तर एकच नंबर होती. तर मला तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवायची होती, पण का असं काय झालं की मधीच मला व्हिडिओ स्टॉपच करायला लागला. म्हणजे तुम्हाला व्हिडिओद्वारे पुढं दिसेलच. तर हे बघा, मी त्याच्या पहिले ना तुम्हाला हे सांगते, मी ना ह्या जी भाज्या आहेत ना चांगल्या स्वच्छ सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत. आणि फ्लावरमध्ये कसं किडं फिडं बघून नीटनीटकं ते फ्लावरचं लय बारकाव्याने काम करायला लागतं या. तर फ्लावर पण चांगलं स्वच्छ कट करून बारीक करून ते तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर तेल संपलेलं होतं, तर हे तर म्हणलं आता तेल फोडून पहिलं घ्यावं, नंतर आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करावी. तर मला कात्री गावत नव्हती, त्यामुळं मी इकडं तिकडं बघत होते कात्री. आता एक कात्री पोरं कुठं घेतात आणि कुठं टाकत येतात घेतात, मग त्यांना काय पण कट करायचं म्हणलं ना की ती कात्री आणि बुतली कात्री ती कापता कापाना ती तेलाची पण पिशवी. तर बघा कशी तरी कापली तेलाची पिशवी आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर जास्त काय स्वयंपाक नव्हता, फक्त पावभाजीच होती, त्यामुळं काय एवढा लोड नव्हता मला स्वयंपाकाचा जास्त माझ्या डोक्यावरती. त्यामुळं आपलं साधं सोपं निहारच चाललं होतं माझं सगळं रिलॅक्समध्ये, कारण सगळं साहित्य घेऊन आले होते मी.
बाजारामध्ये, भाजी मंडईमधून. मग भाजी मंडई नाही आमच्या इथं, एकच भाजीवाला असतो या. तर बघा, मी कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि गरम करायला ठेवलेलं आहे कुकर. आता तुम्हाला कदाचित गॅस चालू केलेला मी दिसत नसेल, कारण मी स्टँड एका साईडला लावलेलं आहे. कारण किचन जरा छोटं पडतंय ना, मग स्टँड ठेवायला आणि बाकीच्या वस्तू ठेवायला मग जागा पुरत नाही ना. ते हो का, तेल टाकून मी ह्या सगळ्या भाज्या चांगल्या परतून घेते. आता ह्या परतून का घेते या? तर फ्लावर जे असतो ना, त्याचा कधी कधी ना असा उग्रास वास येतो. तर कुणा कुणाला फ्लावर सहसा आवडत नाही बरं का. पण ह्या तेलामध्ये जर परतून घेतल्या ना भाज्या, एक नंबर भाजी होती. म्हणजे जी आपली पावभाजीची जी भाजी आहे ना, लय भारी होती. त्यामुळे ना थोडंसं तेल टाकून चांगल्या परतून आणि जे आपल्या ढोबळी मिरची जी आहे ना, परातली ना चांगली, तर तिचं आहे ना कलर जरा चेंज, म्हणजे ती वेगळी दिसती परातल्यावरती तेलामध्ये. आणि ती पावभाजीमध्ये एकदम जरी थोडी थोडी अशी दिसली ना, तरी पण अशी चमकदार दिसती, लई छान दिसती पावभाजीमध्ये. म्हणून साठी मग हे परतून घेतलं ना की एकदम भारी बरं का. हे बघा, इथं टपकायला आलंच दाजी मोबाईल घ्यायला माझ्याकून. आता मोबाईल जे दाजी घेऊन गेल्यात माझा, तर डायरेक्ट 2 तासांनीच आलं. तर वर माझं पावभाजी झाली, खाऊन पिऊन आम्ही हे काय इकडे दोनच पाव उरल्यात. आता कसं काय व्हिडिओ तरी काढावं मग मोबाईलच नसल्यावर. आता तुम्ही म्हणताल मग दाजींचा मोबाईल कुठे? त्यांचा मोबाईल माझ्या चुकीमुळं फुटलेला आहे, त्यामुळं मग मला पण काय बोलता येत नाही त्यांना.
हो का, इकडून कशी गार हवा मस्त येते या बरं का. इकडून मोकळं आहे ना सगळं, त्यामुळं चांगली गार हवा येते. सहसा मी खिडकी खोलत नाही, का नाही खोलत? खिडकीतून पाल आत घरात येते, त्यामुळं मी काय खिडकी खोलत नाही. पण आता लईच गरम होतंय घरामध्ये. तुमच्या तिकडं होतंय का नाही गरम ते मला कमेंटद्वारे सांगा. त्यामुळं मग मला पालीची भीती वाटती, तरी पण नविलाजाने मला खिडकी खोलायला लागली, कारण या गरमाईमुळं. हे बघा, पावभाजी झाली, सगळ्यांचं खाणं पिणं झालं आणि पसारा बघा कसा पडला. ह्या बघा, आता ह्यो सगळा पसारा आवरायला मला 1 तास लागल सगळं किचन स्वच्छ करायला. तर पावभाजीची रेसिपी मला दाखवायची होती बरं का आज तुम्हाला, कारण माझी रेसिपी ज्या असतात ना ते एकदम साध्या सोप्या आणि एकदम म्हणजे कुणाला पण सहज प्रकारे येतात. म्हणजे आपल्या घरामध्ये जे आपण आणतो का नाही खायला, जे पालेभाज्या नाही नाही त्याच्यामध्ये टाकत, फ्लावर म्हणा, बटाटा म्हणा किंवा आपली ढोबळी मिरची म्हणा, हे आपल्या घरामध्ये असतेच ना. त्याच्यातच आपली साधी सोपी मी साध्या पद्धतीने आपली पावभाजी लय एक नंबर बनवते. हा, काय जास्त मटेरियल टाकलं नव्हतं, तरी पण लय भारी पावभाजी झाली होती. तर मला तुम्हाला दाखवायची होती बरं का आजची रेसिपी, पण झालं असं ती व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे काय झालं ती. तर चला, आता हा पसारा आवरते आणि मग काय, मग आपली रिलॅक्स होते. सगळ्यांना गुड नाईट आणि शुभरात्र. शुभरात्र का तर मी हा व्हिडिओ संध्याकाळचा काढते. हे बघा, संध्याकाळचा शूट करते. हे बघा, हे का इकडं मोकळंच आहे सगळं पाठीमागं, त्यामुळं हवा लय भारी येते या संध्याकाळची. तर चला, बाय बाय सगळ्यांना.